अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सेवा मध्येच का थांबते? सेवा पारायणामध्ये अडथळे का येतात? आपण सेवा करायला जातो पण सेवा करण्याची इच्छाच जाते. स्वामींच्या संकेताचा योग्य अर्थ कसा लावतो? कोणती काळजी घ्यावी? असे जर प्रश्न आपल्याला पडत असतील किंवा अशा जर संकेत तुम्हाला आले असतील सेवा करताना तुमची सेवा मध्येच थांबला तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, यासाठी निश्चितच व्हिडिओ आपला तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा. सेवा म्हणजे भक्तीचे खरे सौंदर्य असते. सेवा करताना आपले मन हलके होते, अंतःकरण शांत होते आणि स्वामींशी जे काही आपले नातं असतं ते अधिकच घट्ट होते. या इतकं सेवेला महत्त्व असूनही आपल्याला असे अनेक का होतं की आपण सेवा करत असतो तेव्हा सेवामध्ये खंड पडतो किंवा मागे सेवा करतो तसा उत्साह आता राहत नाही, करायचं म्हणून करतो किंवा नकळत खंड पडतो, सेवा करायची इच्छाच होत नाही. अशा वेळेस आपल्याला प्रश्न पडला आहे का की जी काही मी सेवा करत होते ती चूक केली का, किंवा मला कोणाचं ऐकून मी सेवा चालू करायला न पाहिजे होतं का, स्वामी आमच्यावर रागवलेत का, का स्वामींचं काही चुकतंय का, माझ्याकडून काही कुठल्या गोष्टी राहत आहेत का, ह्या बाबतीत आपल्याला प्रश्न अनेक पडलेले असतात. तर आपण काय करायचं, सेवा थांबवायची नाही, कोणताही निरेश नाही व्हायचं किंवा सेवा थांबवायची नाही, हाही अशी सेवा करत राहायचं. आता हे का होतं, कसं होतं, हे कशा प्रकारे होतं, हे तुम्हाला जर व्हिडिओ ऐकला संपूर्ण तर तुमच्या लक्षात येईल की सेवा आपली मध्येच का थांबतो आणि याची कारणे का असतात आणि आपण याच्यावर उपाय कसेच करत असतो. सेवा का थांबते? शरीर किंवा मनाचा थकवा असल्यामुळे आपली सेवा थांबते. म्हणजेच काय, सतत आपली धावपळ, आरोग्याचा ताण, आपले नेहमीचं काम यामुळे आपल्याला बरेचसेच प्रश्न उद्भवतात आणि शरीराला विश्रांती नसल्यामुळे आपल्याला सेवेकडे खेचले जात नाही, आरामाकडे आपण पळत असतो आणि सेवा आपली खुंटते. शरीराच्या काही गोष्टीमुळे आपला सेवा खंड पडतो. मग तो दीर्घकाळ खंड असतो का? नाही. पुन्हा आपण उत्साहात तितकंच सेवा चालू केलं पाहिजे. आता आपण अपेक्षा ठेवणं, स्वामींच्याकडे अपेक्षा आणि अहंकार जर करत राहिलो तर सेवा ही अखंड राहत नाही आहे, सेवा दीर्घकाळ राहत नाही. सेवा फक्त 10 दिवसा किंवा महिनापुरता असतो बरं का. आपण सातत्याने बोलतो, मी इतकी स्वामींची सेवा करतो, मी तितकी स्वामींची सेवा करतो, ह्याला सांगत राहतो की माझ्यासारखी सेवा कोण करत नाही, मी प्रचंड सेवा करतो, पण स्वामी असे का करतात, असं हा अहंकार बाळगणे पूर्ण चुकीचे असते. त्यामुळे आपल्याला स्वामी महाराज पूर्ण सेवा करून देत नाहीत किंवा काही गोष्टी आपल्या हातून चूक घडतात. कारण आपण जर 10 दिवसाची सेवा करत राहिलो तर स्वामींच्याकडून खूप मोठी अपेक्षा करतो. ही अपेक्षा ठेवून जर सेवा केली तर महाराजांना ती सेवा कधीच मान्य नसते. मग त्यात जांभ्या येणे, आळस येणे, सतत सेवा करताना उठणे, टाळाटाळ करणे, ह्या गोष्टीचं कारण म्हणजे हेच असते.
खरी सेवा जर आपल्याला टिकवायची असेल, मन स्थिर करायचं असेल, नामस्मरण, प्रार्थना, सातत्यानं जर मनाचा चंचलपणा दूर करायचा असेल तर आपल्या मनालाच आपण सांगितलं पाहिजे की मी स्वामींची सेवा करत असतो, ती अजून शून्यातच आहे. मी सेवा ही नेहमी करतो फक्त स्वामींच्यासाठी. कुठलीही अपेक्षा जर तुम्ही मनात नाही ठेवली तर महाराजांच्यापर्यंत ती सेवा पोहोचते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याबरोबर संगत कोणाची आहे. एखाद्या चांगल्या लोकांच्या सहवासात जर तुम्ही राहत गेला तर तुम्हाला भक्तीची ओढ सातत्यानेच राहणार आणि त्यामुळे तुमची ओढ पण दीर्घकाळ राहील आणि तुम्हाला सेवा जास्तीत जास्त कराव्याशा वाटू लागतील. आणि वाईट संगती, नास्तिक लोकांच्या जर तुम्ही सानिध्यात राहिला तर आहे या सेवा तुमच्या खुंटतात. बघा, नास्तिक म्हणजे काय, लोक म्हणत असतं बघा, सेवा करून काय फरक पडतो, सेवा केल्याने काय बदल होणार आहे, जे नशिबात असतं ते होतं, असं मुळीच होत नाही. आणि ह्या आस्तिकांच्यामुळे आपली सेवा ही खंडित जाते. मग आपल्या सेवेत सगळे दुष्परिणाम दिसायला लागतात आणि मग सेवा थांबते. मग आपल्यात तो आळस तयार होतो आणि सेवा पूर्णपणे थांबल्यामुळे सेवात एक उदासीनता तयार होते. म्हणून आपली संगत एक सात्विक असावी, म्हणजे चांगल्या सेवेकऱ्याबरोबरच आपली संगत असावी, कारण त्याच्या सातत पॉझिटिव्ह बोलण्यामुळे आपल्यातही पॉझिटिव्हपणा येतो आणि आपल्यातील जी काही अडचण असते ती दूर होतात. जीवनात घरगुतीत काही अडचण असो, स्वामी समर्थ महाराज त्यांच्या अंगावर घेतात. बघा, जाणून देत नाहीत ते, पण काही गोष्टी अशा असतात ते आपल्याला भोगावे लागतात. कर्माचे भोग असल्यामुळे महाराजांनाही काही करता येत नाही, ते प्रत्येकाला चुकलेलं नसतं. पण जे काही सेवा जर आपण निष्ठुरपणे करत राहिलो तर 100% महाराज कमी करत करत आपल्याला त्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतात. पण तोपर्यंत आपल्यात तो स्टॅमिना, तीच भक्ती राहिली पाहिजे सातत्यानं. ही राहत्या का, तर दीर्घकाळ राहत नाही, कारण आपल्यात अस्तिकाची सोबत लागल्यामुळे आपली सेवा तिथेच थांबते आणि आपल्यात बरेच नकारात्मक परिस्थिती आणि अडचणी तयार होतात. मग परत निगेटिव्हिटी, परत सेवा न करणे, नको ते मार्ग लागणे, या पद्धतीने आपण स्वामी मार्गातून हळूहळू निघून जातो. मग आपली दुप्पट परीक्षा तिथूनच चालू होते, कारण स्वामींनी आपल्याला निवडल्यामुळे आपण स्वामी मार्गात आलेलो असतो. स्वामी बरेच परीक्षा घेतात, स्वामी पाहतात तुम्ही सेवेत स्थिर आहात का. छोटी जरी अडचण असली, थोडं थडका थकला तर तुम्ही सेवेत सातत्य ठेवताय का, अडथळ्याने सेवा थांबताय की अडथळ्याने सेवेवर मात देताय, सेवेला कारणीभूत ठरताय, असं काही प्रकार करताय का, हे महाराज तुमच्या सेवेत बघत असतात. तुम्ही जर स्वामींचा विश्वास ठेवत असाल तर परत स्वामी तुम्हाला तीच सेवा करायला भाग पाडतात, ते तुम्ही लक्षात आणलं पाहिजे.
कर्मफलाचा परिणाम काही वेळेत असल्यामुळे आपल्याला वारंवार काही भोग भोगावे लागतात आणि सेवेत अडथळा येतो. बघा, सेवा चालू आपण जर दीर्घकाळ करत असेल तर आपल्याला अडचण येते. मग काय होतं, घरात वाद चालू होतो, आपल्याला आळस येतो, आजारपण चालू होतं, पैशाची तणाव जाणवते, चिडचिड होते. हे कशाचे परिणाम असतात तर आपल्या सात्विक सेवेचे. म्हणजे आपल्याला सेवेतून परीक्षा द्यावी लागते, त्या परीक्षेत आपण उतरायचं असतं. ह्या सेवेला जर आपण नकारात्मकतेने न घेता जर पॉझिटिव्हिटी, सकारात्मक भावनाने घेतलं तर तुम्ही आपण भूतकाळाचा कर्माचा साठा जर हो सेवेतून पार केला तर निश्चितच पुढचे दिवस तुम्हाला 100% स्वामी सुखाचेच देतात. ते फक्त तुम्ही जाणलं पाहिजे. म्हणून सेवा थांबवू नका. अपयश नसते. आपण जर वाईट काळाचा दुष्परिणाम आपल्यावर लागला तर आपल्या बाबतीत नेहमी वाईट होतं, चांगलं कमी प्रमाणात होत राहतं. लक्षात ठेवा, स्वामी सेवेतून जर काही उद्भवत असेल तर ते नेहमी चांगले फळ असते. चांगले आणि गोड फळ हवे असेल तर प्रत्येक संकटांना आपण स्वामी आज्ञा म्हणूनच मात देऊन स्वामींच्या सेवेत दंगलं पाहिजे. म्हणजे नामस्मरण, 3 अध्याय ही क्रमशः सेवा करत राहिलं पाहिजे, तर कुठेतरी आपल्याला सेवेचा मेवा निश्चितच मिळेल. त्याचबरोबर बघा, आपल्या सेवेत प्रचंड प्रचंड ताकद असली पाहिजे. जसे की आपण काही सकाळपासून संध्याकाळपर्यंत स्वामी सेवा करावी का, असेही नाही. मिळेल तो मोजका वेळ असो, त्या बाबतीत आपण सेवा केली पाहिजे. सेवेत जर काही प्रश्न उद्भवत असेल तर महाराजांनाच आज्ञा केली पाहिजे की माझ्या हातून असे का होतं, किंवा सेवा का थांबते, किंवा मी सेवा करायला का कंटाळा करतो, सेवेला बसले तर झोप का येते, आळसपणा का येतो, जांभी का येते, हे का होते, म्हणजे ही नकारात्मक गोष्ट माझ्या घरात का शिरल्या, ह्या गोष्टी आपण जर महाराजांना म्हटलं, केंद्रात गेलो, आज्ञा केली तर त्यानंतर तुम्हाला बघा किती फरक जाणवेल. जसं की आपण सेवा सोडून न देता तसंच सेवा करत राहिलो तर महाराज सगळ्यावर मात आणतात. महाराजांना कुठलीच गोष्ट अशक्य नाही. सगळ्या गोष्टी शक्य करायची ताकद केवळ आणि केवळ महाराजांच्या सेवेत आहे, महाराजांच्यामध्ये आहे. म्हणून दीर्घकाळ सेवा टिकून राहण्यासाठी स्वामी महाराजांची सेवा पारायण कधीही चुकवायचे नाही. त्याचबरोबर योग्य ती संधीची वाट बघित बसलो तर आपल्याला महाराज संधी देत राहतीलच असेही नसते. कर्माचं लेखाजोखा फिटल्याशिवाय आपल्याला चांगले दिवस येत नाहीत. भोग हे भोगावेच लागतात. दुसरी गोष्ट, सेवेत कुठलंही तथ्य नसतं. सेवा ही सेवाच असते. आपल्या जीवनात आपण गोंधळ निर्माण करतो, मग आपल्याला कशाचा निर्णय घ्यावा की सेवेकऱ्यावर विश्वास ठेवावा किंवा आपण बरेचसेच व्हिडिओ बघतो, कोणा नेमका ह्या ताईंच्यावर विश्वास ठेवावा, त्या ताईंच्यावर विश्वास ठेवावा, या दादांच्यावर विश्वास ठेवावा किंवा केंद्रातून आपल्याला कोणी हितगुज सांगत असेल ह्याच्यावर विश्वास ठेवावा. अशा वेळेस तुमचं जर गोंधळला असाल तर तुम्ही केंद्रात जावा, शांतपणे विचार करा. स्वामी संकेत देतात.
तुम्हाला तुमच्या प्रश्नातून बाहेर पडतात आणि एकच उत्तर मिळतं की या व्यक्तीपासूनच तुला या व्यक्तीपासूनच काहीतरी फलश्रुती मिळून जाणार आहे आणि त्या व्यक्तीला मीच पाठवलेलं आहे. हे तुम्हाला संकेत जेव्हा मिळतील तेव्हा तुम्ही त्या व्यक्तीला स्वामींनी पाठवलेला दूत म्हणून आपण त्यांनाच अनुसरून जी काही सेवा असेल ती आपण पार पाडली पाहिजे किंवा त्यांच्या अनुग्रहाखाली जी जी सेवा ते कानावर आपल्या येत असते त्यांच्यामार्फत त्या ती सेवा करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, त्या सेवेपर्यंत पोचलं पाहिजे. बघा, स्वामींचा संकेत जर तुम्हाला कळाला तर निश्चित तुमचे दिवस बदलले, तुमचे चांगले दिवस आलेच म्हणून समजा. असं तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, एक छोटीशी कमेंट करा. कमेंटखाली तुमचे सेवेबाबतीत काय प्रश्न असतील तेही सांगा. श्री स्वामी समर्थ.